नाशिक जिल्हा रुग्णालयाचा वरिष्ठ लिपिक लाच घेताना अडकला एसीबीच्या जाळ्यात. वैद्यकीय बिलाची फाईल पास करून देण्यासाठी मागितले पाच हजार रुपयांची लाच. नाशिक जिल्हा रुग्णालय हे नेहमीच विविध कारणाने वादाच्या भोवरात राहिले आहे. त्यातच रुग्णालयातील कनिष्ठ लिपिक अतिश छगन भोईर यांनी हॉस्पिटल खर्च व वैद्यकीय बिलाची फाईल पास करून देण्यासाठी पाच हजार रुपये लाच मागितली. तक्रारदार यांनी त्यांच्या पत्नीचे सिझरिंग झालेल्या औषधोपचाराचे हॉस्पिटल खर्च ब्याण्णव हजार तीनशे एकोणऐंशी रुपयांचे वैद्यकीय बिल मिळणेकामी वैद्यकीय फाईल सामान्य रुग्णालय नाशिक येथे सादर केले असता आरोपी अतिश छगन भोईर, कनिष्ठ लिपिक, सामान्य रुग्णालय नाशिक यांनी वैद्यकीय बिलाची फाईल पुढील कारवाई करून लवकरात आणून देण्याकरता तक्रारदार यांच्याकडे एकूण बिलाचे सहा टक्के प्रमाणे पाच हजार सहाशे रुपयांची लाचेची मागणी करून तडजोडी अंतिम पंचासक्षम पाच हजार रुपये लाचेची मागणी करून सदर पाच हजार रुपये लाचेची रक्कम दिनांक सात सहा दोन हजार चोवीस रोजी सात वाजेच्या सुमारास पंचसाक्षीदार समक्ष सामान्य रुग्णालय नाशिक येथे प्रशासकीय कार्यालयातील त्यांच्या कक्षेत लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले असून यातील आरोपी भोईर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई शर्मिष्ठा घारगे वालवरकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक, माधव रेड्डी अप्पर पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक, नरेंद्र पवार वाचक, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली स्वप्नील राजपूत, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक, पोलीस हवालदार प्रभाकर गवळी, पोलीस हवालदार संतोष गांगुर्डे, पोलीस नाईक सुरेश चव्हाण यांनी यशस्वीरित्या केली आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra twenty four news, Nashik.